आज आपण आवळ्याची चटणी बघणार आहोत. मी 15 ते 20 आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आवळे आता आपण स्टीमरमध्ये 15 मिनिटांसाठी स्टीम करून घेऊयात. स्टीमरमध्ये पाणी तापलेलं आहे. यामध्ये आता आपण हे सर्व आवळे 15 मिनिटांसाठी स्टीम करून घेऊयात. 15 मिनिट झालेले आहेत. यानंतर आपण हे आवळे थंड करून घेऊयात आणि हे सर्व आवळे आपण चिरून घेऊयात आणि यातल्या बिया बाहेर काढूयात. कढईत थोडं तेल घालूयात. यामध्ये 1 चमचा जिरं, 1.5 चमचा काळे तीळ, अर्धा चमचा मेथीदाणे, 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, 2 लाल मिरच्या बारीक चिरलेल्या, पाव चमचा हिंग आणि जिरं पूड घालूयात. हे सर्व परतून घेऊया. यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीपुरते लाल तिखट घाला. यानंतर स्टीम केलेले आवळे, चवीपुरतं मीठ, अर्धी वाटी गूळ, थोडेसे मनुके घालून 5 मिनिटात आवळा चटणी तयार.